लोकनेते भाई आण्णासाहेब डांगे यांनी पीडित, वंचित आणि श्रमिक शोषितांच्यासाठी आयुष्यभर काम केलं. शेकापच्या माध्यमातून डाव्या विचारातून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात त्यांनी नेहमीच संघर्ष केला. त्यांनी दिलेले योगदान हे आजच्या पिढीला लोकनेते भाई आण्णासाहेब डांगे नगर समिती प्रवेशद्वार हे प्रेरणादायी ठरेल, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कुरुंदवाड भैरववाडी येथील लोकनेते भाई आण्णासाहेब डांगे नगरच्या प्रवेशद्वार उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून पालकमंत्री मुश्रीफ बोलत होते. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धैर्यशील माने, गुरुदत्त साखरचे माधवराव घाटगे, राहुल आवाडे, माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, जनसुराज्य जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर पाटील यड्रावकर म्हणाले की आघाडीच्या माध्यमातून गोरगरीब, यंत्रमाग, शेतमजूर आणि साखर कारखान्याच्या कामगारांच्या पाठीशी नेहमी उभे राहून त्यांना सक्षम करण्यासाठीची चळवळ अण्णासाहेब डांगे यांनी उभी केली होती. अंतिम श्वासापर्यंत त्यांनी डाव्या विचारसरणीला सोडून कोणतंही भांडवलशाहीला मदत होईल असं कार्य केलं नाही, म्हणून त्यांना गोरगरीब कष्टकऱ्यांनी भाई ही पदवी दिली होती. यावेळी बोलताना गुरुदत्तचे घाटगे म्हणाले की भाई अण्णासाहेब डांगे यांच्यापासून डांगे कुटुंबियांची राजकारणाची सुरुवात झाली. त्यांच्यापूर्वी कोणतीही राजकीय परंपरा घरात नसताना कुटुंबातील सर्वच बंधूंनी कुरुंदवाड पालिकेचे नगरसेवक, नगराध्यक्षसह सर्व पदं भूषवली आहेत. कुटुंबातील सर्वांना पदं मिळणं म्हणजे अण्णासाहेब डांगे यांच्या चळवळीची आणि त्यांच्या कर्तृत्वाची नागरिकांनी केलेली उतराई आहे. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी केलं. कदम, आवाडे, जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, राजवर्धन नाईक निंबाळकर, अशोकराव माने, इक्बाल बैरागदार आदींनी भाषणं केली. मंत्री मुश्रीफ, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते प्रवेशद्वार कमानीची फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य दादासाहेब सांगावे, शिवसेनेचे बाबासाहेब सावगावे, माजी नगरसेवक जवाहर पाटील, अक्षय आलासे, एन डी पाटील, रमेश बुजुगडे, रामचंद्र मोहिते, बबलू पवार, सचिन जोग, अजित देसाई आदी उपस्थित होते. आभार माजी नगरसेवक रणजित डांगे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.